सातपूर विभागाचे माजी सभापती तथा नगरसेवक योगेश भाऊ शेवरे यांच्या मार्गदर्शनात शिवरत्न मित्रमंडळाचा अशोकनगरचा राजा गणेशोत्सव दोन हजार पंचवीस निमित्त श्री गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर सातपूर शहरातील सर्वात मोठा महाआगमन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष, ढोलताशांचा गजर आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत अशोकनगरचा राजा गणेशोत्सवाच्या या मिरवणुकीला सातपूर कॉलनीतील श्री सप्तशृंगी माता मंदिरापासून सुरुवात झाली. एकीकडे आदिवासी बांधवांनी सादर केलेले लोकनृत्य हे जणू निसर्ग देवतेची आराधना वाटत होती. पारंपरिक वाद्यांच्या तालावर या नृत्यात आदिवासी समाजाचे निसर्गाशी असलेल्या अतूट नात्याचे आणि त्यांच्या परंपरेचे दर्शन घडले. रंगीबेरंगी पोशाख, डोक्यावर मुखवटे, घुंगरांच्या निनादाने सर्वांचे लक्ष वेधले होते. तर दुसरीकडे अघोरी पथकाचे अनोखे सादरीकरण हे थेट महाकालच्या आराधनेचे दर्शन घडवत होते. महाकाय नंदी, भव्य हनुमान व अघोरीच्या चमत्कारिक गूढतेची अनुभूती निर्माण केली. आग ओकणाऱ्या अघोरी नृत्याने जणू शिवशक्तीचे भय आणि करुणा यांचा संगमच प्रकट झाला होता. या मिरवणुकीतून आदिवासींच्या साधेपणातला भक्तिभाव आणि अघोरी शक्तीचा दैवी आविष्कार असे दिव्य अनुभव भाविकांनी अनुभवले.
हमारे ही रास्ते में रोड़े बन गए, हमारे पैदा किए टट्टू सब घोड़े बन गए.
या महाआगमन सोहळ्यात माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, मायाताई काळे, अरुण घुगे, विक्रम नागरे, पोपटराव जेजूरकर, योगेश गांगुर्डे, नाना सावळे, प्रकाश निगळ, रवींद्र देवरे, प्रकाश महाजन, मीनानाथ नांगरे, गौरव जाधव, सार्थक नागरे, बाळा निगळ, शरद शिंदे, मनोज तांबे, रामदास मेदगे, किशोर जाधव, अमोल जाधव आदींसह शहरातील सामाजिक, राजकीय अशा सर्व क्षेत्रातील असंख्य मान्यवर उपस्थित होते. अशोकनगरचा राजा गणेशोत्सवाच्या महाआगमन सोहळ्याची माहिती देत या सोहळ्यात उपस्थित सर्व मान्यवरांचे माजी सभापती तथा नगरसेवक योगेश भाऊ शेवरे यांनी आभार व्यक्त केले.
खरं तर गेल्या तेवीस ते चोवीस वर्षापासून शिवरत्न मित्रमंडळ हे गणपती बाप्पांचं म्हणजे मंडळाचं हे काम करतात. दर वर्षी ते गणपती स्थापना होती तिथे. पण ह्यावेळेस आमच्या सर्व जे सदस्य आहे मंडळाचे त्यांनीसुद्धा एक आम्हाला एक सांगितलं मला का यावेळेस आपण असं जर समजा आपल्या महाराष्ट्रात जी संस्कृती तर तसं काय आपण जर देखावे जर आपण जर केलं तर काय होईल. तर त्यांचे खूप छान असे त्यांचे विचार आणि सगळ्यात महत्त्वाचं सर्व धर्म समभाव असलेला असं शिवरत्न मित्र मंडळ. तर नक्कीच मग त्यांच्या ज्या त्यांनी जे मला संकल्पना सांगितली तर ती संकल्पना आम्ही आचरणात आणली आणि काल सर्व मान्यवर म्हणजे हे सर्व सामाजिक असो, राजकीय असो, सर्व मान्यवर तिथे उपस्थित होते. त्या गोष्टीचा एक आनंद झाला. आणि विशेष करून का आम्ही सातपूर कॉलनी सप्तशृंगी मातेचं जे मंदिर आहे तर तिथून जी आम्ही सुरुवात केली तर तिथून जो उत्साह होता अक्षरशः अक्षरशः सर्व नागरिकांनी त्याचा आस्वाद घेतला. म्हणजे आम्ही त्याच्यात आदिवासी नृत्य असो, अघोरी नृत्य असो, तसेच ढोलपथक असो आणि नामपूर बँड, त्याच्यात अक्षरशः सर्व यंग जनरेशन त्यांनी खूप नाचण्याचा आनंद घेतला. लोकांनी ज्या कला आदिवासी नृत्याच्या त्या कला बघितला त्यांनी, तसेच अघोरीच्या कला आहे त्यासुद्धा बघितला, ढोलपथक होतं. आणि त्याच्यामुळं नक्कीच मला हे कालपासूनच सगळे जसे भेटत आहे आणि सर्व ते म्हणतात खूप छान अशी मिरवणूक, भूतो न भविष्य अशी मिरवणूक काल निघाली होती. तर फक्त आणि फक्त माझे जे मित्रपरिवार आहे सर्व सर्व बंधू भगिनी तसे सर्व नागरिक तिथं उपस्थित झाले. मी ते खूप मला आनंद झाला. आणि आजसुद्धा सर्वांचे फोन येत आहे का असेच कार्यक्रम तुमचे शिवरत्न मित्र मंडळ तसेच शिवशाही महाबली युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने झाले पाहिजे अशी त्यांनी नक्कीच अपेक्षा बाळगली.
आपल्या गणेशोत्सवानिमित्त काही स्पर्धा, काही कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत का?
अ, तसं तर अ, ह्या यावर्षी आनंद मेळा अ, हा आमचा कॅन्सल झालेला आहे, कारण काही गुजरातमध्ये दुर्घटना घडली, त्यामुळे इथं परमिशनचा प्रॉब्लेमच झाला आणि आम्ही पण त्या गोष्टी आम्ही म्हटलं का त्या अ, न केलेल्या चुकीचं आहे. तर मग त्याच्यामुळं आम्ही ह्या दर दर दिवसाला अ, वेगवेगळ्या अ, स्पर्धा ठेवलेल्या आहेत. तसेच छोट्या मुलांसाठी अ, अ, कच्चा लिंबू वगैरे, तसेच अ, संगीत खुर्ची, तसेच अ, महिलांसाठी रांगोळी स्पर्धा आणि आकर्षक बक्षिसं असे आम्ही शिव शिवरत्न मित्र मंडळाच्या वतीने आयोजित केलेलं आहे. आणि काल अ, जे सर्व माझे बंधू भगिनी मित्रपरिवार ज्यांच्यामुळं अ, गणपती बाप्पाच्या अ, आगमन सोहळ्याची शोभा वाढली, मी त्यांचे खूप मनापासून आभार मानतो. आणि खास करून सातपूर अ, पोलीस प्रशासनाने जे आम्हाला सहकार्य केलं त्यांचे मी सर्व अ, जे अ, प्रशासनाचे सा- सातपूर पोलिसांचे जे अ, कर्मचारी वर्ग आहे, मी तसेच आमचे अ, सातपूर पोलीस निरीक्षक आदरणीय अ, अ, नलावडे सरांचे पण मी खूप खूप आभार मानतो. आणि नक्कीच या वर्षीच्या गणेशोत्सवात आपल्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होईल अशी मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
अशोकनगरचा राजा शिवरत्न मित्रमंडळाचे राहुल सहाणे, विनोद यादव, सूरज गायकवाड, सरवर खान, प्रशांत पवार, विजय बोराडे, बाबा हिंगे, शंकर थापा, मनोज वाल्मिकी, स्वप्नील फुके, शाकीर शेख, आदित्य जयस्वाल, अनिकेत देवकर, भूषण मोरे, प्रशांत भोसले, सागर उगले, सुरेंद्र मल्ला, योगेश भोये, आदित्य ढगे, अमित शिंदे आदी असंख्य पदाधिकाऱ्यांनी या भव्य मिरवणूक सोहळ्यासाठी परिश्रम घेतले. शिवशाही महाबली युवा प्रतिष्ठान, वाय एस ग्रुप, अशोकनगरचा राजा शिवरत्न गणेशोत्सव मंडळाचे असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.